नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एका कथास्पर्धेची माहिती घेणार आहोत. ही कथास्पर्धा भरवलेली आहे ती आहे संवाद सेतू यांनी. संवाद सेतू वासंतिक कथास्पर्धा दोन हजार पंचवीस आणि हे कथास्पर्धेचं त्यांचं हे पाचवं वर्ष आहे. तर या स्पर्धेसाठी काही नियम आणि अटी आहेत, ते आपण बघूयात. तर स्पर्धा ही सर्वांसाठी खुली आहे आणि कथेला विषयाचं कुठलंच बंधन नाही आहे, पण कथाही स्वतंत्र असावी व कुठेही पूर्वप्रकाशित नसावी किंवा अन्य ठिकाणी एखाद्या कथेला पारितोषिक बक्षीस मिळालेलं आहे अशी ही कथा त्यांनी पाठवायची नाही आहे. तर या स्पर्धेसाठी विषयाचं बंधन नाही आहे, पण शब्दमर्यादा आहे ती म्हणजे दीड हजार ते तीन हजार साडेतीन हजार, म्हणजे कमीत कमी दीड हजार शब्द आणि जास्तीत जास्त साडेतीन हजार शब्दापर्यंत तुम्ही कथा लिहू शकता. तर ही कथा पाठवण्यासाठी त्यांनी मेल I D दिलेला आहे आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. या कथेसाठी त्यांनी प्रवेश फी शुल्क आकारलेलं आहे ते आहे दीडशे रुपये. तर त्यांनी संवाद सेतू त्यांचा नंबर दिलेला, मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला तो गुगल पे करायचा आहे आणि याच नंबरवर तुम्हाला whatsapp करून तुमचं नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि फी भरल्याचा स्क्रीनशॉटसुद्धा त्यांना पाठवायचा आहे. तर कथा व्यवस्थित टंकित करून म्हणजे type करून आणि तिची पी डी एफ करून ती त्यांना मेल करायची आहे आणि त्यांनी मेल I D दिलेला आहे, तिथे तुम्ही त्यांच्याशी संपर्कही करू शकता. तर पारितोषिक प्रदान व इतर निवडक कथा या संवाद सेतू डिजिटल कथा विशेषांकात प्रसिद्धही केल्या जातील. तर या स्पर्धेसाठी त्यांनी बक्षीसही ठेवलेलं आहे. तर सर्वोत्कृष्ट पाच कथांना प्रत्येकी रुपये पाच हजारची रोख बक्षिसं देणार आहेत. शिवाय पाच लक्षवेधी कथांना पाच लक्षवेधी कथांना एक हजार रुपयाची उत्तेजनार्थ पारितोषिकंसुद्धा देण्यात येणार आहेत. त्यामुळे ही एक चांगली कथास्पर्धा आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला विषयाचं बंधन नाही आहे. अमुक या एकाच विषयावरती लिहा असं बंधन नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही विषयावरती कथा लिहू शकता. एक दीड हजार ते साडेतीन हजार शब्दापर्यंत, म्हणजे कमीत कमी दीड हजार होऊ देत, दोन हजार होऊ देत किंवा तीन हजार होऊ देत, पण साडेतीन हजारापर्यंत त्याच्या आतमध्ये मॅक्झिमम तुम्ही ती कथा शब्दसंख्या तेवढे वापरून लिहायची आहे. तर आता तुम्ही म्हणाल की इथं कथेला यांनी प्रवेश फी घेतलेली आहे, तर कसं आहे ना, काही तांत्रिक गोष्टी असतात, इंटरनेटसारखं असतं किंवा इतर काही ज्या स्पर्धेचे घटक असतात, काही नियोजन असतं किंवा बऱ्याचसा म्हणजे आणि संपादकांना ते स्पर्धा बनवण्यासाठी त्यांचे थोडीफार मेहनत असते. ह्या सगळ्या गोष्टी बघता दीडशे रुपये फी किंवा जे काही फी घेत असेल ते घेणं तसं गरजेचं असतं, पण त्या बदल्यात ते तुम्हाला तसं पारितोषिक हे देतात. तुम्ही नक्कीच एक दर्जेदार कथा लिहू शकत असाल, म्हणजे तुम्हाला तेवढा आत्मविश्वास आहे की हां, माझा हा मला या विषयावरती लिहायचं आहे आणि माझी कथा नक्कीच चांगली होईल, दर्जेदार होईल, तर तो तर तुमची कथा शुद्धलेखन सही शुद्धलेखन व्यवस्थित, व्याकरण व्यवस्थित आणि संवादात्मक, कथेचा विषय, आशय, अर्थपूर्ण कथा हे जर सगळं व्यवस्थित असेल तर नक्की तुमची कथा ही विजेती ठरू शकते. त्याच्यामुळे प्रवेश फी आहे म्हणून भाग घ्यायचा नाही तर असं काही करू नका, कारण दर्जेदार कथांना नक्कीच इथं बक्षीस दिलं जातं अशा स्पर्धांमध्ये. तर आता तुम्ही म्हणाल की विषयाचं बंधन नाही तर मग कोणत्या विषयावरती कथा लिहायची, तर आत्ता आत्ताच्या चालू घडामोडींवर, जे चालू घडामोडी आहेत जगामध्ये आपल्या अवतीभोवती काय घडतं आहे, तुम्हाला काही अनुभव आला आहे का, तुम्ही काही घटना पाहिलेत का, काही प्रसंग आहेत का जे तुमच्या लक्षात आहेत, असं कोणतेही घटना प्रसंग घ्या, अनुभव घ्या तुमचे, त्याच्यावरती तुमची काल्पनिक कथा तयार करा आणि मग ती कथा तुम्ही लिहा. आणि जेवढं तुम्ही आजच्या घडामोडींवर कथा लिहिणार, जे चालू घडामोडींवर जे नवनवीन विषय आहेत तेच तेच फॅमिली कंटेंट असणारे, नातेसंबंध, प्रेम याच्यावरती कथा लिहू नका. कथेमध्ये तुमच्या काहीतरी वेगळेपण हवं, जी कथा वाचकाला गुंतवून ठेवेल, समोरच्याला वाचायला भाग पाडेल, त्या कथेमधून वाचकांचा इंटरेस्ट आणि प्लस एखादं अर्थपूर्ण संदेश देणारी, वेगळा आशय मांडणारी अशी कथा तुमची असू देत आणि ती अगदी संवादात्मक असू दे, म्हणजेच मग वाचणाऱ्यालाही ती वाचायलाही छान वाटते. त्यामुळे दर्जेदार आणि वेगळा विषय वेगळा विषय निवडा, त्याच्यासाठी वाचन करा, कारण तुम्हाला लिहायचं आहे तर वाचन करणं हे गरजेचंच आहे. त्यामुळे जेवढं तुम्ही वाचाल तेवढं तुम्हाला विषय सुचत जातील आणि कशा पद्धतीने लिहायचं, कुठला एखादा प्रसंग आहे किंवा ही घटना आहे किंवा आज का काय काय चाललेलं आहे याच्यासाठी निदान तुम्ही वर्तमानपत्र तरी वाचलं पाहिजे. मग तुम्हाला आयडिया येऊन जाईल की कोणता विषय मी निवडावा आणि कोणत्या विषयावरती माझी कथा दर्जेदार होईल. यासाठी वर्तमानपत्र नक्की वाचा, टी व्हीवरच्या सिरियल्स बघा, सिनेमाही पहा, कारण त्याच्यातून अशी काही विषयांची कल्पना आपल्याला मिळत जाते. तर एखाद्या थोड्याशा किंवा घटनेवरून पण, अनुभवावरून पण आपण एक चांगली कथा लिहू शकतो. त्याच्यामुळे भरपूर वेळ आहे, अंतिम तारीख एकतीस मार्च आहे, त्यामुळे तुम्ही वाचन करा, थोडा अभ्यास करा आणि मग कथा लिहायला घ्या. कोणत्याही स्पर्धेत भाग घेण्यापूर्वी जो विषय दिला आहे किंवा विषय जरी दिला नसेल, तुम्ही स्वतः निवडणार असाल तरी देखील तो अभ्यास करणं करणं खूप गरजेचं आहे. किंवा नुसतं उगाचच मनात आलं मग ह्या ह्या विषयावर आपण कथा लिहूया असं होत नसतं कधी. तुम्हाला जर विनर व्हायचं आहे, तुम्हाला बक्षीस मिळवायचं आहे तर इतरांपेक्षा वेगळा विषय आणि आउट ऑफ वे जाऊन, म्हणजे तुमचे कॅटेगरी सोडून तुमचा कॅटेगरी सोडून तुम्हाला वेगळं काहीतरी ते कथा कथानक लिहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये मग हॉरर असेल, सस्पेन्स असेल किंवा सायन्स कथा ज्या असतात, फिक्शन कथा, तर तशा पद्धतीने तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. कथेमध्ये ट्विस्ट पाहिजे. तर हे सगळं तुम्हाला कथेमध्ये जर असेल त्यातल्या त्यात आणि शुद्ध लेखन खूप चेक केलं जातं. परत तुमची भाषा, व्याकरण हे सगळंही पाहिलं जातं. त्यामुळं तशा पद्धतीने कथा लिहा तरच ती विनर या कॅटेगरीत जाते आणि विजेती ठरते. अशा वेळेस असं तुम्ही बरेच स्पर्धांमध्ये कथा किंवा कविता देत असाल, पण तुम्हाला वाटत असेल की माझी कथा तर विजेती नाही झाली, मग कशाला द्यायची. पण यामागे कारण काय आहे हे शोधा ना. कारण तुमची कथा त्या लेवलची होती का, तेवढी दर्जेदार होती का? अरे नाही, मी शंभर रुपये फी दिली, दीडशे रुपये फी दिली, पण काय नाही, मी एवढी छान कथा लिहिली पण त्याला विनर नाही ठरवलं गेलं, असं तुमच्या मनात येईल. पण ते तसं नसतं. कारण वेगळा विषय आणि तुमचं कथेतून वाचकांना तुम्ही काय संदेश देताय, तुम्ही कथेत तुमच्या कोणता विषय कशा पद्धतीने मांडताय, तो नक्कीच कोणत्या लेवलचा आहे, किती दर्जेदार आहे, हे सगळं पाहिलं जातं, तर ती कथा विजेती ठरते. तर यासाठीच जर तुम्हाला सखोल कथा आणि दीर्घकथा आणि कथा ही पाचशे शब्दापासून हजार, तीन हजार, चार हजारपर्यंत शब्दांपर्यंत कशी वाढवत न्यायची, कथेमध्ये ट्विस्ट कसे टाकायचे, पात्रांची निवड कशी करायची, विषय कसे निवडायचे, कथेमध्ये ट्विस्ट कसा आणायचा, किंवा छोट्या छोट्या खूप गोष्टी लिखाणाच्या आहेत की ज्या तुम्हाला माहिती नसतील, तर त्यासाठी आपली लेखन कार्यशाळा आहे, जी माझ्यातली मा हा ग्रुप आहे, माझ्यातली मी, हा माझा फेसबुक ग्रुप आहे, त्यातर्फे मी आयोजित केलेला आहे फेब्रुवारी चोवीस ते सत्तावीस या दरम्यान. तर या कार्यशाळेमध्ये तुम्ही जर जॉईन झालात तर नक्कीच तुम्हाला स्पर्धेसाठी उत्तम कथानक कसं लिहायचं किंवा एक उत्कृष्ट लेखक लेखिका कसं बनवायचं, यशस्वी लिखाणाची काही तंत्रमंत्र आहेत का, काही ट्रिक्स आहेत का, काही पद्धती आहेत का, याचं सगळं नॉलेज तुम्हाला या चार दिवसीय कार्यशाळेमध्ये दिलं जातं. तर या कार्यशाळेत जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर नाममात्र शुल्क आहे तीनशे नव्याण्णव रुपये. इतक्या कमी पैशामध्ये बाहेर तुम्ही पहा, कोणीही तुम्हाला लेखन कार्यशाळा एवढ्या कमी पैशामध्ये कोणीही देत नाही. सगळ्यांची फी ही हजारोंच्या घरात आहे. पण आपल्या या चार दिवसीय लेखन कार्यशाळेमध्ये फक्त तीनशे नव्याण्णवमध्ये आपण हे सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास करतो. तुमचं तुम्ही चा कार्यशाळा केल्यानंतर मी शंभर टक्के तुम्हाला सांगते की तुम्ही उत्तम कथानक लिहू शकाल. कोणत्याही विषयावरती तुम्ही कथानक लिहू शकाल. आज कितीतरी आपल्या मैत्रिणी यांनी ह्या माझ्या अगोदरच्या पाच सहा वेळा आपल्या कार्यशाळा झाल्या, अगोदरच्या कार्यशाळा केल्यात आणि आज त्या एक उत्कृष्ट लेखिका म्हणून त्या स्वतःची कमाईसुद्धा करत आहेत. त्याच्यामुळे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही कार्यशाळा जरूर करा. या महिन्यातच आहे, चोवीस ते सत्तावीस फेब्रुवारी. ही कार्यशाळा केल्यानंतरही, संपल्यानंतरही मी तुम्हाला मार्गदर्शन करत राहीन आणि यासाठीचा मी कालच एक व्हिडिओ टाकला आहे, तो नक्की पहा. आणि जर तुम्हाला या अशा या या स्पर्धेत, आता ही कथा स्पर्धा आहे संवाद सेतूची, याच्यासाठीही तुम्हाला मी या कार्यशाळेत तयार केलं जाईल आणि पंचवीस मार्च म्हणजे पुढच्या महिन्याच्या आत तुम्ही एक चांगली दर्जेदार कथा लिहून तुम्ही त्या स्पर्धेसाठी पाठवू शकाल, इतकी मी नक्कीच खात्री देते. तर मी माझा व्हॉट्सअप नंबर देते, तुम्ही या कार्यशाळेमध्ये नक्कीच जॉईन व्हा. इतरांना कोणाला आवड असेल लिखाणाची तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.